नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे मोनिकाचा वाढदिवस आणि त्याच्यासाठी जातोय आता मी. तिला शाळेत देण्यासाठी चॉकलेट पाहिजे आहेत, ते चॉकलेट आणण्यासाठी जातोय आणि तसंच तिथून तिला चॉकलेट देणार आणि नंतर मी जाणार आहे रक्तदान करण्यासाठी, कारण आज एका ठिकाणी आहे रक्तदान. तर चाललो आहे आता मी. तर चला मग बघा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो हे बघा, तर मित्रांनो इक्लर्सचं पॅकेट घेतलं आहे, इक्लर्स चॉकलेट, आणि मी आता चाललो आहे देण्यासाठी, कारण ती आता तयारी करून शाळेमध्ये जाण्यासाठी येणार आहे. तर पुढे नाक्यावरती शाळेच्या अलीकडे भेटेल मला, ती देतो आणि मग मी जाणार आहे रक्तदान करण्यासाठी. तर मित्रांनो माझं रक्तदान करून झालं आहे, बघू शकता. आता सुई काढली आहे माझी आणि मी दोन मिनटं मला आराम करायला सांगितलं आहे. तर मित्रांनो रक्तदान करून आलो तर एक सर्टिफिकेट मिळालं आहे, प्रमाणपत्र रक्तदान केल्याचं. आणि तसंच एक काहीतरी गिफ्ट बॉक्स आहे, काय दिलं माहिती नाही, तर ओपन करून बघतोय. तर मित्रांनो तर मित्रांनो हे बघा, एक बॉटल बॉटल आहे आणि त्याला असे कप आहेत, तीन कप आहेत. हे अर्धा लिटरची बॉटल आहे आणि त्याच्यावर हे असे तीन कप आहेत. म्हणजे बहुतेक ही हां हॉट आणि कोल्ड, म्हणजे गरम पाणी किंवा थंड दोन्ही काही ठेवू शकता आपण. हे बघा, तर आज एवढं गिफ्ट मिळाले, thank you.